काय सांगणार आपण, आज माघार देखील घेतली आहे. भाजपचे इतके जुने कार्यकर्ते आपण होतात, भाजप उभी करण्यामध्ये खरं तर आपला मोलाचा हातभार होता, तरी देखील आज तुम्ही माघार घेतायत अपक्ष फॉर्म मधनं.
ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरला त्याच दिवशी मी हे जाहीर केलेलं होतं बाईट देतानाच त्यावेळेला, आणि माझ्या मनाचा निर्णय आधीपासूनच होता की जर पक्षाचा आपल्याला उमेदवारी मिळणार आहे हे सांगितलं गेलं म्हणून फॉर्म भरला. आता बदल झालेला आहे, तिकीट आपल्याला मिळालेलं नाहीये, तर पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता या भूमिकेतून आता माघारीचा अर्ज मी दिलेला आहे आणि माघार घेतलेली आहे. आणि ज्या उमेदवाराचा पक्षाने तिकीट दिलेलं आहे त्या प्रभागामध्ये त्या सगळ्यांच्या तिथे जाऊन, जे महायुतीचे उमेदवार आहेत, भाजपचे उमेदवार आहेत, त्या सगळ्यांच्या तिथे जाऊन मी उद्यापासून काम करणार आहे. म्हणजे केवळ तिथेच नाही तर जळगाव शहरात जिथे जिथे पक्ष सांगेल तिथे मी पक्षाचा प्रचार करणार.
पण माघारीसाठी नेमकं तुम्हाला कोणी सांगितलं आणि माघार कोणाच्या शब्दामुळे तुम्ही माघार घेताय?
नाही, माघार घ्यायची हा निर्णय तर मी अगोदरच घेऊन टाकलेला होता. फक्त याच्यामध्ये कुठे गडबड अशी होऊ नये किंवा याला आम्ही मॅनेज केलं अशा प्रकारचं हे होऊ नये म्हणून मी असं म्हटलं होतं की मला अधिकृत गिरीश भाऊंच्याकडनं निरोप येऊ द्या. माझे नेते गिरीश भाऊ आहेत, तर गिरीश भाऊंशी आता माझी चर्चा झाली की भाऊ मी जातोय माघारी घ्यायला, असे त्यांना सांगितलं आणि इकडे माघार घ्यायला आलो.
तुमचं नाव आणि कुठल्या प्रभागातून तुम्ही माघार घेताय?
माझं नाव उदय नारायण भालेराव. माझी पत्नीने फॉर्म भरलेला होता, तर अर्चना कृष्णेंद्र भालेराव 13 ब मधून तिने फॉर्म भरलेला होता.
आता तुम्ही निवडणूक रिंगणात बाहेर.
हा आता निवडणूक रिंगणातनं बाहेर आहे.